रेस सुरू करतोय. तुम्ही सर्वेसाठी, सर्वे गावासाठी, पारगाव,
सर्वेश आवास्कर.
सर्वेश आवास्कर, समोरून इकडनं सगळे या साईडला सगळे आणि पाठी या, पाठी या प्लीज. सर्वेश, आपलं नाव?
करण पाटील.
करण पाटील. कोणत्या गावासाठी? अलिबाग.
श्रवण दारुवे.
गाव सर्वे गावासाठी.
सर्वे.
पहिल्यांदा यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या. सर्वे गाव आहे गाव, सर्वे गावासाठी टाळ्या. त्यानंतर अलिबाग आणि त्यानंतर पारगाव. थोडस पाठीमागे व्हा प्लीज सगळ्यांना, इकडचे बाकीचे सगळे थोडस मागे व्हा. कमिटी सदस्य, ऑब्झर्वर तिकडे दोन्ही बाजूला दोन दोन ऑब्झर्वर थांबवायचे आहेत. तिकडे सुद्धा ऑब्झर्वर आहे, इकडे सुद्धा ऑब्झर्वर आहे. 1 2 3 म्हटल्यानंतर तुम्हाला स्टार्ट करायचं. सगळ्या प्रेक्षकांना विनंती आहे, या सगळ्यांसाठी सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात. जो जिंकेल तो फायनलला जाणार आहे. एक महत्वाची रेस 4 तुम्हाला कंप्लीट करायच्या आहेत. इकडनं सुरू होईल 1 2 3 आणि या ठिकाणी तुम्हाला परत यायचं आहे. सर कॅमेऱ्यामध्ये देखील घ्यायची ही गोष्ट आणि त्याचबरोबरीने मध्ये तुम्हाला ती गोष्ट टिपायची आहे. तुम्हाला लाईन क्रॉस करायची आहे कंप्लीट. शर्यतीला सुरुवात करतो. सोयरे चषकाच्या महत्वपूर्ण रनिंग 1 2.
ओ, इकडे पहिला नंबर पाहूया. यस, ओके, तिकडे सर, इकडे सुद्धा ओके. आणि पहिला नंबर HJ tiger Alibag. 1000 रुपयाचा पुरस्कार सुशांत जाधव यांच्याकडून असणार आहे या धावकासाठी. क्या बात है. आणि तुम्ही निराश नाही व्हायचंय, टॉस करण्यासाठी या ठिकाणी या. आता केला जातोय टॉस सेमीफायनलचा.